नारायण राणे यांना मराठा समाजाबद्दल बोलण्याचा अधिकार नाही, सुषमा अंधारे. हे फार वाईट आहे. 100 रुपयाचा फॉर्म भरून जात लावायची हे जे काही चाललेलं आहे हे बरोबर नाही. आज मासाहेब जिजाऊ यांनी अभिवादन करून आम्ही सर्वांनी या यात्रेला सुरुवात केली आहे. 17 लोकसभेतून हे अभियान जाईल, 31 विधानसभा ते कव्हर करतील. या 18 जिल्ह्यांमधून हा संवाद होईल. लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा संकल्प असेल. स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर, ईडी, सीबीआय व इलेक्शन कमिशन यांना हाताशी धरून ज्या पद्धतीने विरोधकांना दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, ही दडपशाही लोकांपर्यंत पोहोचवणं हा या यात्रेतून प्रयत्न असेल. नारायण राणे यांना मराठा समाजाबद्दल बोलण्याचा अजिबात नैतिक अधिकार नाही. ओबीसी बद्दल बोलण्याचा देखील त्यांना अधिकार नाही. नारायण राणे यांची जी स्टंटबाजी सुरू आहे ती फक्त आणि फक्त राज्यसभेचा कार्यकाळ संपत आलेला आहे, त्यामुळे राज्यसभेचे कंटिन्युएशन मिळवणे यासाठी चाललेली धडपड आहे.
हे फार वाईट आहे की काल मीही बघितलं की माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या आकलनाप्रमाणे जात जन्माने मिळते, परंतु सध्या जे काही चालू आहे 100 रुपयाचा फॉर्म भरून जात लावायची असं काहीतरी ते जे चाललेलं आहे ते काही पटत नाहीये. मातृतीर्थाला आज मा जिजाऊंना अभिवादन करून मी माझ्या समवेत आमच्या उपनेत्या सन्मान्य संजनाताई घाडी, उपनेत्या सन्मान्य राजोलताई पटेल, आमच्या दुसऱ्या उपनेत्या शोभानीताई पाटील, आमच्या अजून एक उपनेत्या अस्मिताताई गायकवाड, अशा सगळ्या जणी सगळ्या जिजाऊ सावित्रीच्या लेकी आमच्या सोबत असणार आहेत. आणि आजची ही सुरुवात करत असताना इथले संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकरजी आणि त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या अत्यंत चांगल्या टीमने इथे आमच्या स्वागताची तयारी केलेली आहे. साधारणतः 17 लोकसभांमधून हे अभियान जाईल आणि 31 विधानसभा ते कव्हर करेल. जिल्ह्यांच्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर तब्बल 18 जिल्ह्यांमधून हा मुक्त संवाद होईल आणि यामध्ये 1138 जिल्हा परिषद सर्कलची गावे आम्हाला जोडता येतील. 70 लाख लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा महासंकल्प असेल आणि यामध्ये साधारणतः आम्ही 830 किलोमीटरचा पायी प्रवास असेल. कुठल्याही लक्झरी सुविधा न घेता आम्ही आमच्या टेंटमध्ये राहावं आणि आम्ही आमचं अन्न खावं आणि लोकांशी बोलावं, लोकांचे प्रश्न समजून घ्यावेत यासाठी म्हणून. आणि महत्त्वाचं, ज्या स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करत ED, CBI, election कमिशनला हाताशी धरून ज्या पद्धतीने विरोधकांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न चालू आहे, तर ही दडपशाही आणि सत्ताधाऱ्यांची मुजोरशाही हे लोकांपर्यंत नेऊन पोहोचवणं हाही एक उद्देश असेल. नारायण राणे यांना मराठा समाजावर बोलण्याचा अजिबात नैतिक अधिकार नाही आणि त्यांना शिवछत्रपतींची अस्मिता वगैरे सुद्धा उच्चारण्याचा अधिकार नाही.
शिवछत्रपतींची अस्मिता जर नारायण राणेंकडे असती तर भगतसिंग कोश्यारी ज्या वेळेला छत्रपतींच्या अवमानकारक बोलत होते तेव्हा त्याच्या विरोधात त्यांनी स्टँड घेतला असता. त्यांना ओबीसींवरही बोलण्याचा अधिकार नाही, कारण ओबीसींबद्दल गेल्या 9 महिन्यात त्यांनी एकही भूमिका घेतली नाही. आत्ताची नारायण राणेंची जी स्टंटबाजी चालू आहे ती फक्त आणि फक्त राज्यसभेची कारकीर्द संपत आलेली आहे, त्यामुळे भाजपावर एक प्रेशर क्रिएट करणं आणि राज्यसभेचं कंटिन्युएशन मिळवणं यासाठीची चाललेली धडपड आहे, याच्या पलीकडे काही नाही.